यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? मजेत आहात का? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला आज आपण बनवूया तोंडलीची भाजी. मुल लहान मुलांना आवडत नाही, पण माझ्या पद्धतीने जर बनवताना लहान मुलं पण आवडीने खातील. चला आज रेसिपी दाखवते तुम्हाला. तोंडलीच्या भाजीसाठी मी एक कांदा आणि एक टमाटर कापून घेतलं. चला आता आपण तळून घेऊ चांगलं याला लाल जरद. मी आता कांदा टमाटरच खाली तळून घेणार आहे. हे बघा आपला कांदा आता तळून झाला बघा, लाल जरद कांदा झाला, टमाटर कांदा दोन्ही तळून झाला. आता आता आपण यात तोंडली आणि बटाटा टाकून घेऊ. तोंडली चांगली परतून घेतो. आता मी चवीनुसार मीठ घेतलं, एक चमच हळद घेतली आणि याला चांगलं परतून घेतो. हे बघा आता चांगले परतून घेतले. आता पंधरा मिनिट आपण वाफेला ठेवून देऊ. एक वाफ काढून घेऊ. वाफ काढल्याच्या नंतर आपण लाल मिरची धन्या पावडर टाकून घेऊ. चला आता आपण तोंडलीची भाजी टाकली शिजायला, तोपर्यंत मुलांसाठी अंडा राईस बनवून घेते. मुलांना आज अंडा राईस खाण्याची इच्छा आहे, त्यामुळे मी अंडा राईस बनवते. चला रेसिपी तुम्हाला पण दाखवते. अंडा भात बनवण्यासाठी मी बघा एक पाव तांदूळ घेतलेत, तर म्हणजे अर्ध कच्चं शिजवून घेतले, ऐंशी टक्के शिजवून घेतलेत खाली. आणि बघा मसाला काय काय घेतला, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, मॅगी मसाला, चवीनुसार मीठ आणि हळद.
मी मसाले एकदम थोडे घेतले. बघा, हा आपला मॅगी मसाला आहे, हा कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, मीठ आणि हळद. बघा, कांदा घेतला एक, एक टमाटर आणि कांद्याची पात घेतली जरा. चला आता आपण रेसिपी सुरू करू. तेल गरम करून घेतले चांगलं. आता मी कांदा तळून घेते. मी कमी तिखट करते कारण की लेकरं बोललं तर जास्त तिखट खात नाही. कमी तिखट केलं का आवडीने खातात. आता आपण चांगला कांदा तळून घेऊ. बघा, टमाटर टाकून घेतलं. बघा, आता आपलं कांदा टमाटर चांगला तळून झाला, आपण मसाला टाकून घेऊ. बघा, सगळे मसाले तळून घेऊ चांगलं. आपण कांद्याची पात आपण थोडीशी टाकून घेऊ. माझ्या घरात पत्ताकोबी शिमला मिरची नव्हती, त्यामुळे मी कांद्याची पात होती घरात तीच टाकली. चला आता आपण ही पण चांगली परतून घेऊ तेलात. बघा, मसाले चांगले तळून झाले. दोन अंडे घेतलेत, ते यात टाकून घेऊ. हे चांगलं परतून घेते. आपला अंड मसाला चांगला तळून झाला तर आपण भात टाकून घेऊ.
पण बाहेरचा राईस आणतो त्यात खूप काही मसाले राहतात आणि अजून ते लेकरं खात पण नाही, ते खाल्लं काय ॲसिडिटी होती. हे असं करून तुम्ही लेकरांना द्या, बघा लेकरं किती खुश होतात. आता मी याला चांगलं परतून घेते. हे बघा आपला अंडा राईस तयार झाला. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. मी कोथिंबीर जास्त टाकली, जेवढी कोथिंबीर राहते यात तेवढं छान दिसतं राईस, तेवढं आवडीने खातात लेकरं. हे बघा कसा दिसतो अंडा राईस आपला, आहे की नाही हॉटेलसारखा. कशाला पण हॉटेलचा राईस आपला मस्त घरी असा बनवायचा, पोटभर खायचा. चला आपण तोंडले बघू तोवर शिजले. बघा आपले तोंडली चांगले शिजले, आता आपण मसाला टाकून घेऊ. हे बघा मसाले काय काय घेतलेत मी, लाल तिखट, धनिया पावडर, कांदा लसूण मसाला. हे मसाले एकदम थोडे थोडे घेतलेत, कारण की तिखट नाही करत तर तुम्हाला पाहिजे नसेल तर तुम्ही लाल मिरची घाटी म आंबारी मसाला वाढवू शकता. तर आता मी याला परतून घेते फटाफट, अजून एक वाफ काढून घेते. तोंडली कशी दिसते एकदम लाल लाल झरत. चला आता आपण याला अजून दहा मिनटं शिजवून घेऊ. शिजून झाले का तुम दाखवते बघा आपली रेसिपी कशी दिसते. अजून आपली तोंडलीची भाजी शिजून तयार झाली. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. बघा आपली भाजी कशी भारी दिसते ना, नक्की करून बघा तुम्ही पण अशी भाजी. जेवण तयार झाले बघा. मी घेतला अंडा राईस, तोंडली बटाट्याची भाजी आणि गरम गरम चपाती. बघा आता मी माझ्या भावाला जेवण वाढलंय. टेस्ट करून सांग रे भैया कसं झालंय.
एकदम भारी झालंय, चांगल्या पद्धतीने.
अंडा राईस बघ कसा झालाय.
खाल्लंच नाही.
पहिला तोंड.
तोंडलीची भाजी खाते, त्याला आवडलं वाटतं.
खाऊ तर दे पहिलं.
नाही, पहिला तोंड.
भारी झालंय,
कसं झाला हॉटेलसारखा झालाय का?
एकदम भारी, हॉटेलपेक्षा भारी झालं.
हॉटेलपेक्षा भारी, हॉटेलपेक्षा भारी झाला. चल खा. चला आज मी बनवले तोंडलीची आणि अंडा राईसची रेसिपी बनवली. तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, चांगल्या चांगल्या कमेंट करा. आणि उर्मिला ताईंनी मला कमेंट केली की तुम्ही मच्छी कढी बनवून दाखवा. तर ताई मला आज काय मार्केटला जायला जमलं नाही, उद्या रविवार आहे तर मी नक्की मार्केटला जाईन, मच्छी घेऊन येईन, तुमच्यासाठी अंडा मच्छीची कढी बनवून दाखवन. तर आजच्या आपल्याला व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.